तमाम महाराष्ट्रासाठी आणि तमाम मुंबईसाठी उद्या एक खूप आनंदाची गोष्ट घडत आहे. तब्बल 2 दशकानंतर दोन भाऊ एकाच मंचावर मराठी भाषेसाठी, मराठी लोकांसाठी एकत्र येत आहेत. या सगळ्या उद्याच्या कार्यक्रमाबद्दल माहिती देण्यासाठी आपल्याला मनसेचे प्रवक्ते मनोज चव्हाण साहेब आहेत. आपण त्यांच्याशी विचारूया. सर, काय उद्या कशा प्रकारे हा कार्यक्रम होणार आहे?
उद्याचा विजयी मेळावा आहे आणि तो जल्लोष आहे, कारण मराठी या विषयावर हिंदी सक्तीचा जो GR होता तो माननीय मुख्यमंत्र्यांनी तो GR मागे घेतला आणि विजयी मेळावा म्हणून सगळे मराठी, महाराष्ट्रातले मराठी जनता एकत्र या असं आव्हान केलं होतं माननीय राज ठाकरे साहेबांनी. त्याला प्रतिसाद म्हणून उद्या शिवसेना, मनसे, मराठी पक्ष जेवढे जेवढे जे काय आहेत त्यांनी ते सगळे एकत्र येऊन निश्चितपणे हा विजयी मेळावा साजरा करणार. आणि म्हणून त्याच्याकरता उद्याचा खरंच जल्लोष आहे.
कार्यक्रम
महाराष्ट्रासाठी, मराठीसाठी अशा पद्धतीचं वातावरण कैक वर्षानंतर महाराष्ट्र बघणार आहे आणि म्हणून उद्याचा उत्साह आम्हाला भरपूर आहे.
साधारण किती लोक या ठिकाणी जमतील असा अंदाज आहे आपला?
आता कसं आहे की ते कुठेही सभा घेतली तर शिवाजी पार्क तर अख्खं भरलेलंच आहे पाण्याने, परंतु जे डोम जरी आम्ही जरी घेतला असला तरी मराठी जनता काय अथांग सागर ओसंडेल एवढं मात्र नाही. मग आम्हाला आकडा नाही सांगता येणार, कारण एकतर हॉल तो खूप मोठा जरी नसला तरी प्रचंड गर्दी होणार एवढं मात्र नाही.
तुम्ही एक शिवसैनिकही राहिले आहेत, आता मनसे सैनिकही राहिलेले आहेत. तुमच्या भावना कशा आहेत की दोन भाऊ इतक्या वर्षांनी एकत्र येत आहेत?
नाही, दोन भाऊ एकत्र आणि ह्या राजकारणाचा जरी एक असलं तरी माझ्या मताप्रमाणे ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्रामध्ये खूप जबरदस्त चालणारा ब्रँड आहे आणि तो ब्रँड कुठे निश्चितपणे जर खऱ्या अर्थानं मराठी माणूस असेल तर तो ब्रँड संपू नये. राजकीय याच्यावर काही जरी झालं असलं तरी ठाकरे ब्रँड हा महाराष्ट्रामध्ये सातत्याने जिवंत राहणं गरजेचं आहे.
मराठी माणसासाठी, मराठी भाषेसाठी दोन भाऊ एकत्र येतात, पण निवडणुकीच्या राजकारणात पण हे दोन भाऊ एकत्र यावं अशी तुमची इच्छा आहे?
मी तेच म्हटलं ना की राजकारणामध्ये प्रत्येकाचे विचार किंवा प्रत्येक आता तसं जर तुम्ही आपण बघायला गेलं तर हे खूप लवकर आपण ह्या प्रेडिक्शन्स करू शकतो. आता सध्या अनेक गोष्टी आहेत, जरी मराठी असला तरी आज शिवसेना उद्धव ठाकरे गट हे काँग्रेस, राष्ट्रवादी यांच्यासोबत आहेत. मनसे मात्र अजूनही एकटी आहे, कधी कोणासमोर हे नाही, एकाकी लढ. हे विचारसरणी तिकडे जाणार आहेत की नाही, अनेक गोष्टी आहेत. युती करण्याच्या अनेक गोष्टी असतात ज्या मला वाटतं आता उद्याच्या विषयावर मराठी म्हणून सगळे एकत्र येतात. त्यामुळे युती होणार की नाही होणार, विचारांच्या युती होणं म्हणजे सगळ्या विचाराने सगळ्या गोष्टीने एकत्र येणं आता गरजेचं आहे. त्याला बोलणी देखील अजून झालं नाही, खूप आपण लवकर या गोष्टी करतो.
मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी दोन भाऊ एकत्र येतात, पण काल मीरा रोड या ठिकाणी काही व्यापाऱ्यांमध्ये वाद निर्माण झाले, ग्राहक आणि व्यापाऱ्यांमध्ये. त्यानंतर उत्तर भारतीय आणि मारवाडी समाजाने ज्या प्रकारची एकी दाखवली ती काल त्यांनी खूप मोठा मोर्चा काढला मीरा रोडमध्ये.
काल आमच्या अविनाश जाधव नेत्यांनी त्याचा खुलासा देखील केला. पण कालचा मोर्चा हा व्यापाऱ्यांचा नव्हता, तो भारतीय जनता पक्षाने काढला होता. माझ्या मते, मला माहिती नाही राजकारण, उद्या मराठी माणूस एकत्र येतोय आणि म्हणून हे दोन भावंड त्या निमित्ताने एकत्र येत्यामुळे सरकारच्या बुडाला जी काय आग लागली आहे ती साधारणतः आम्हाला या आठवड्यामध्ये दिसली. म्हणजे का कोणास ठाऊक, पण म्हणजे भारतीय जनता पक्ष खूप जास्ती रिॲक्ट आणि ओव्हर रिॲक्ट करते असं आम्हाला वाटतं. त्यामुळे दोन भावंड एकत्र आले काय राजकारणामध्ये अनंतकाळचा कोण शत्रू किंवा मित्र अशा काय हे नसतात. तर माझ्या मते ह्या पद्धतीचं विचारसरणी असणं गरजेचं होतं. ते मुख्यमंत्री आहेत, किंबहुना त्यांचा पक्ष सत्तेमध्ये आहे. त्यामुळे सत्तेमध्ये असताना निश्चितपणे अशा पद्धतीचं जे काही खालच्या दर्जाचा जो काही प्रचार चालू आहे, अगदी मुलं कुठे शिकतायत किंबहुना त्या या अशा पद्धतीचं वातावरण जे काय निर्माण करून ठेवलंय, साधारणतः त्यांना जी काय आग लागली आहे ते आम्हाला दिसतंय. आणि म्हणून कसं आहे की अशा वेळेला शांत राहणं अत्यंत गरजेचं आहे. तर जे काय त्यांची काही नेते मंडळी अवास्तव बोलतायत ह्याचं निश्चितपणे जनता उद्या ह्याचा एक लेख तयार निश्चित करेल, एवढं मात्र नक्की.